श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. तर तुम्हाला माहीतच आहे का आज अयोध्याला प्रभू श्रीराम येणार आहे. प्रभू श्रीरामच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आज नशीब बदलेल, आनंदाच्या बातम्या घरी येईल. हा संदेश दुर्लक्ष करू नको. या संदेशाचे काही मिनटं तुझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. हा संदेश दुर्लक्ष करू नको. प्रभू श्री राम म्हणतात, नेहमी दुसऱ्यांचं चांगलं करा, त्यामागं आपलं पण चांगलंच होतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधी कोणाचं वाईट करू नको. स्वामी आणि प्रभू श्रीराम तुला बघत आहे का तू कोणाचं चांगलं करतो आणि वाईट करतो. तुझे कर्म तुला भोगावेच लागतील. म्हणून नेहमी चांगला विचार कर. कोणी तुझ्या हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून एकनिष्ठेने प्रयत्न कर आणि स्वामींवर विश्वास ठेव. तुझं लेट का होईना पण नक्कीच चांगलं होईल. तुझी पण सुखाची वेळ लवकरात लवकर दारात येईल. तुझं नक्की कल्याण होईल आणि सुखाची वेळ लवकरच दारात येईल. म्हणून नेहमी विश्वास ठेव, तुझं चांगलंच होईल. फक्त कर्म चांगले कर, कर्म वाईट करू नको. नाहीतर जसे कर्म केलेले आहे तसंच तुला फळ पण भेटेल. तुझे जसे कर्म तसे तुला फळ नक्की भेटेल. म्हणून नेहमी चांगलं कर, तुझं चांगलं होईल. दुसऱ्यांचं तू जेवढं चांगलं करशील तेवढं तितकंच तुझं चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.